Day112 of 365. 22 एप्रिल 1950 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोलंबो, श्रीलंका येथे होत असलेल्या जागतिक बौद्ध परिषदेत सहभागी होण्यासाठी प्रवास केला. या महत्त्वपूर्ण भेटीदरम्यान त्यांनी बौद्ध धर्म ही एक सामाजिक क्रांती आहे या विषयावर आपले मूलभूत विचार मांडले आणि आंतरराष्ट्रीय बौद्ध नेते व विद्वानांशी संवाद साधला. ही यात्रा त्यांच्या या विचाराला आणखी बळ देणारी ठरली की बौद्ध धर्म हा भारतातील दलित आणि शोषित वर्गासाठी सर्वात योग्य आध्यात्मिक मार्ग आहे. याचाच परिणाम म्हणून 1956 मध्ये त्यांनी लाखो अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. कोलंबो परिषद हा आंबेडकरांच्या तत्त्वज्ञानातील आणि धम्माद्वारे सामाजिक परिवर्तनाच्या त्यांच्या दृष्टिकोनातील एक निर्णायक टप्पा ठरला. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.